हा मुलकनचं म्हटलं.
हा बोला ना, येईल ना, एवढा आठ दहा दिवसामध्ये येईल ना.
हो ना, चालेल.
हो,
एक नंबर आहे हा क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर वाटली ना तुम्हाला?
हो, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे त्याला काजळे हा विषयच नाही.
पत्ती खूप आहे ना हो त्याला.
हा, पत्ती भरपूर प्रमाणात आहे.
पत्ती मुळवा वगैरे कांद्याला झाली पाहिजे.
मला लागेल बरं का, मला दहा किलो, मामा त्यांना लागेल दहा एक किलो, म्हणजे वीस एक किलो बियाणं मला लागेल.
हां हां. हो, शंभर टक्के, काय अडचण नाही. काय रेटने कांदे विकले तुम्ही?
म्हणजे तुमच्या भरोश्यावर राहील मी. म्हणजे मार्केटात उतरताच मला कॉल करा, म्हणजे मी लगेच ताब्यात घेऊन ठेवल.
हो हो, चालेल चालेल, काहीच अडचण नाही.
शंभर टक्के फोन करा बरं का मला.
सांगा इतर शेतकऱ्यांना पण सांगा बियाणं चांगले बुवा असं.
अहो बियाणं म्हणजे मार्केटात सुद्धा नवल करता म्हणे बियाणं कोणतं आहे म्हणे. म्हटलं काही जास्त महागाचं नाही म्हटलं, सतराशेच रुपये किलोचं बियाणं आहे म्हटलं माझं.
हां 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 हां.
म्हणे कोणतं आहे म्हणे, म्हटलं मुलकनचं आहे म्हटलं, देवळ्याचं म्हटलं.
हां हां.
मग सगळे शेतकरी कावरावून गेले होते मार्केटात.
हो का?
हा, त्या त्या दिवशी भाव होता एकोणतीसशे तीन हजार रुपये, आपलं एकतीसशे पस्तीस गेलो होतं.
अरे बापरे, म्हणजे हायेस्ट निघाले भाऊ डायरेक्ट.
हायस्ट आपणच होतो.
हां हां, मुलकनचं.
हो, तेवढं मला मार्केटात आलं का मला तेवढं कळवा बरं का सर.
शेतकरी विचारत असतील ना. हो चालेल, ठीक आहे, चालेल.
म्हणजे मी म्हणजे असा अपघात राहणार नाही बुवा असं.
हो हो, चालेल चालेल.
या वर्षी भरपूर लागवड राहील आपली, काही मामा त्यांची.
तुकाराम बागुल ते नाही का, त्यांनी वापरलं होतं पहिल्या वर्षी, त्यांना एक नंबर क्वालिटी वाटली त्यावेळेस. पुढे पाटण्यामध्ये बरंच.
मग तुकाराम बागुल त्यांनी वापरली या वर्षी, विठोबा भूषण त्यांनी, मी वापरलं.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर आहे ना?
हो.
हा ना, काल पण तुमचा व्हिडिओ होता ना मार्केटातला.
हो ना, बरोबर आहे, देवळा मार्केटातलं, बरोबर.
हा, देवळा मार्केटातला एकोणतीस.
हो चाल हो हो, शंभर टक्के चालेल.
चालेल, कळवा मग मला तेवढं. ठीक आहे सर.